सांगली महापालिकेमध्ये ताणतणावमुक्त जीवन कसे जगावे याविषयी डॉक्टर पटवर्धन यांचे व्याख्यान संपन्न. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सुनील पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी ताणतणावमुक्त जीवन कसे जगावे याविषयी जीवनविद्या मिशनचे माजी अध्यक्ष व प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांचे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी महापालिकेचे आयुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त नितीन काका शिंदे, सचिन सागावकर, आरोग्य अधिकारी doctor Ravindra Tate, system manager Nakul Jakate, Kaka Halwai, Sunil Patil, Appa Halkude, Chandrakant Adke, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनिस बारगीर, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, अनिल माने आदी मान्यवर व महाकाली महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम महापालिकेमधील वसंतदादा सभागृहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर सौ माधवी दिलीप पटवर्धन, जीवनविद्या मिशन सांगली शाखेचे सचिव दिगंबर जगताप, शंकरराव बंगी, सुधाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
दबावाखाली आमच्या लोकांना काम करावं लागतं. अनेकदा विपरीत सिच्युएशन्सना, परिस्थितींना सामोरं जावं लागतं. अनेकदा नको त्या व्यक्तींशी नको त्या भाषेत बोलावं लागतं, नको त्या व्यक्तींकडून नको त्या भाषेत बोलणं ऐकून घ्यावं लागतं. आणि या सगळ्यांबरोबर सगळ्या गोष्टी पार पाडताना स्वतःला वेळ देणं, स्वतःच्या कुटुंबाला वेळ देणं या गोष्टी तर बऱ्याचदा दुरापास्त होऊन जातात. त्यामुळं काम म्हणजेच आयुष्य आणि आयुष्य म्हणजे काम हे एक समीकरण झाल्यासारखं होतं. पण याबरोबरच आपल्या स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःच्या आरोग्याकडं, फक्त शारीरिक आरोग्याकडे नाही तर मानसिक आरोग्याकडेही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि आज आपण वेळात वेळ काढून आमच्या सर्वांच्या मानसिक आणि ताणतणावमुक्त अशा आरोग्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन करायला इथे उपस्थित आहात, तर सर्वप्रथम आपला आभार व्यक्त करतो. आज इथेही आमचे सर्व कर्मचारी वर्ग सर्व संख्येनं नाही पण बऱ्याच बहुसंख्येनं उपस्थित आहे. मला वाटतं महिला वर्ग जास्त करून उपस्थित असायला पाहिजे होता, पण आज फार कमी दिसतोय. कारण आम पुरुष मंडळींचं काम तर बऱ्यापैकी दहा ते पाच काम करून संपतं, पण महिला वर्गाचं त्याच्यानंतर खरं काम घरी गेल्यावर, कुटुंबावर गेल्यावर अजून नवीन काम सुरू होत असतं. तर सर्वांनी आजच्या कार्यक्रमाचा आणि आजच्या आपल्या या संधीचा लाभ करून घ्यावा. डॉक्टर साहेबांकडून जे काही आपल्याला कानमंत्र दिला जाणार आहे त्यातली.
तर ते इतक्या पद्धती सांगतात की आमची जीवनविद्या अतिशय सायंटिफिक आहे, शास्त्रीय आहे, लॉजिकल आहे, म्हणजे तत्व संपूर्ण तर्कशुद्ध आहे आणि सगळ्या सेक्युलर आहे, सर्व संप्रदायांसाठी सारखी आहे ॲब्सोल्युटली. म्हणून आमची लेक्चर्स बऱ्याच कॉलेजमध्ये आहेत. आज मी सुद्धा सकाळी कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये लेक्चर देऊन आलो आहे.
कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये लेक्चर असतात, आर I T college इस्लामपूरला असतात, सोमय्या कॉलेज मुंबईला असतात, वालचंद कॉलेज असतात. म्हणजे कॉलेजमध्ये मी तरुणांना लेक्चर देतो. आता आजचा विषय मी सुंदर निवडला, पण नेहमी मी कुठलीही लेक्चर सुरुवात प्रार्थनेने करतो. ते माझ्या पाठोपाठ म्हणा please, that will be good, that will create good vibes. Okay, हां म्हणा, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे,
ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव,
सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर.
आणि तुझं गोड नाम.
आणि.
आता एक, आता हा फार महत्वाचा विषय. मी म्हटलं तुम्ही ह्याला फसू शकाल, त्याला फसू शकाल, ह्यांना अरे फसू शकाल, खूप शकाल. हुशार लोक फसवतात ना. अहो चोरच जास्त हुशार असतात पोलिसांपेक्षा, हंड्रेड पर्सेंट फसू शकतात, ॲग्री. पण स्वतःच्या अंतर्मनाला फसू शकता? शकता नाही फसू शकत. अगदी दरोडेखोर सुद्धा फसू शकत नाहीत, अगदी खुनी सुद्धा फसू शकत. Take it from me. अहो मी बघितले जेलमध्ये खून करून आलेले रडतात, तिथं रडतात. काही क्षणकाला टेम्परामेंट लूज गेल्यामुळे खून केला असतोय, खलास रडतात ते. वाईट नसतात माणसं, पण क्षण म्हणजे अंतर्मनाला तुम्ही फसू शकत नाही तर पटलं. त्यांना विचारलं मी, subconscious mind, you can't deceive subconscious mind, yes म्हटलं, ॲग्री, ओके. मग आता मला सांगा, एक तुम्हाला तात्कालिक उदाहरण देतो. समजा तुम्ही कोणाला तरी फसवलं जाम आणि तुम्हाला अटक व्हायची शक्यता आहे, ओके, ॲझम्पशन, अटक व्हायची शक्यता आहे. एक लांब एक फरलांगावर एक वॉचमन उभा आहे, त्याचा खाकी ड्रेस आहे. एक फरलांगावर आहे, तो काही दिसत नाही, फक्त खाकी ड्रेस आहे. तुमच्या मनात काय येणार? काय येणार? पोलीस. काही त्याला खंबे ना, चोराच्या मनात चांगले पोलीस, बरोबर? तो तर वॉचमन आहे साधा, पण त्याला वाट मग काय होतं, इथे कापायला लागतंय गडी, कळलं, घाम फुटतोय. लक्षात घ्या तुम्ही, ॲड्रिनालिन नावाचं सिक्रेशन सिक्रेट होतं. मी सायंटिफिक सांगतो तुम्हाला, हॉर्मोन्स आहेत ना ॲड्रिनालिन, त्याच्यामुळे काय होतं, हार्ट रेट वाढतो, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, ब्लड शुगर वाढते. अशा माणसांना हार्ट अटॅक येऊ शकतो, येऊ शकतो आणि येतो बरं का, येतो, लक्षात ठेवा.